भक्तांनो, आज तुम्ही हे ऐकताय हे काही साधं नाही. काल आपण घटस्थापना केली, पहिला दिवस साजरा केला, पण आज सुरू झाला आहे देवीचा दुसरा दिवस, दुसरी माळ. लक्षात ठेवा, उपवास केला असेल तर उत्तमच, पण उपवास नसेल तरीही कथा, हे महात्म्य, हे स्मरण ऐकणं म्हणजे उपवासापेक्षा मोठं पुण्य आहे. कारण जेव्हा मन भक्तिभावाने देवीचं स्मरण करतं तेव्हा उपासना आपोआप पूर्ण होते. आज तुम्ही ऐकताय म्हणजे देवीच्या कृपेशिवाय नाही, कारण नवरात्राचा प्रत्येक दिवस हा एक पायरी आहे, जीवनातील अंधकार दूर करून प्रकाशाकडे नेणारी. काल पहिली पायरी आपण चढलो, आता दुसरी पायरी आहे. ही दुसरी पायरी श्रद्धेची, संयमाची, साधनेची. ही दुसरी माळ आहे देवीच्या ब्रह्मचारिणी स्वरूपाची. विचार करा, एखादा लहान मूल जेव्हा पहिल्यांदा शाळेत जातं तेव्हा पहिला दिवस कसा असतो? नवीन पुस्तकं, नवीन शिक्षक, नवीन वातावरण. पण दुसऱ्या दिवशीच त्याला खरी सवय लागायला सुरुवात होते. तसंच नवरात्रातही आहे. पहिला दिवस घटस्थापनेचा, सुरुवातीचा, पण दुसरा दिवस म्हणजे खरी तयारी, खरी तपश्चर्या सुरू होणं. भक्तांनो, या दिवशी देवी ब्रह्मचारिणीचं पूजन करायचं असतं. पण ही देवी कोण आहे? तिचं स्वरूप काय आहे? तिचं महात्म्य काय आहे? हे समजून घेतल्याशिवाय पूजा करणं म्हणजे फक्त बाह्य आडंबर. आज आपण समजून घेऊ ब्रह्मचारिणी म्हणजे काय. ही देवी हातात जपमाळा आणि कमंडलू घेऊन उभी आहे. तिचं वस्त्र साधं आहे, पांढऱ्या रंगाचं. पांढरा रंग म्हणजे शांती, निर्मळता, साधेपणा. तीच देवी आपल्याला शिकवते की जीवनात संयमाशिवाय काहीही साध्य होत नाही. तिने कठोर तपश्चर्या केली, हजारो वर्ष उपास केला, फक्त एक ध्येय डोळ्यासमोर ठेवलं. आज आपण तिची उपासना केली तर आपल्याला त्या ध्येयाची जाणीव होते. पण भक्तांनो, खरी गोष्ट ही आहे, आजच्या काळात आपल्याकडे एवढा संयम कुठे? आपण दोन मिनिटं मोबाईल हातात धरलं की डोकं फिरतं. आपण उपवास केला तर पोटाची भूक अस्वस्थ करते. आपण एखादं काम केलं तर लगेच परिणाम हवा असतो. पण देवी सांगते, संयम ठेवा, श्रद्धा ठेवा, तपश्चर्या करा, मगच फळ मिळतं. या ओपनिंगमध्ये मी तुम्हाला एक रहस्य सांगतो. नवरात्र हे फक्त व्रत नाही, नवरात्र हे आत्मशुद्धीचं पर्व आहे. या नऊ दिवसांत जर आपण खरी साधना केली तर आपल्या जीवनातील नऊ ग्रह, नऊ संकटं, नऊ अडचणी आपोआप दूर होतात. दुसऱ्या दिवशीची ही दुसरी माळ म्हणजे मनाचं शुद्ध होणं. तुम्ही ऐकताय ना? लक्ष द्या. या दुसऱ्या दिवशी जर तुम्ही मातेला मनापासून स्मरलं तर तुमचं घर शांतीने भरून जाईल. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होत असतील, घरात अस्वस्थता असेल तर ब्रह्मचारिणी मातेला प्रार्थना करा, ती तुमचं घर शांत करेल. विद्यार्थी अभ्यासात गोंधळत असतील, लक्ष लागत नसेल तर मातेला जपा. नोकरी धंद्यात अडचणी असतील तर या दुसऱ्या दिवशी प्रार्थना करा.
भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी पांढरा रंग परिधान करणं फार महत्त्वाचं आहे, कारण पांढरा रंग मनाला थंडावा देतो, चित्त स्थिर करतो. म्हणून आज तुम्ही पांढरा कपडा परिधान केला, एक दिवा लावला आणि मनापासून जय माता दी म्हटलं, इतकं जरी केलं तरी देवी प्रसन्न होते. इतकंच काय, जरी तुम्ही आता कॉमेंटमध्ये जय माता दी असे टाईप केलं तरी तुमची सर्व दुर्भाग्य नष्ट होईल. आई मातेची कृपा तुमच्यावर, तुमच्या घरावरती होईल. म्हणूनच लगेच कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि देवीचा आशीर्वाद आत्ताच प्राप्त करून घ्या. आणखी एक गुपित सांगतो, या दिवशी जर तुम्ही ब्रह्मचरिणी देवीचा मंत्रांचा जप केला तर तुमचं आयुष्य स्वतः देवीच्या आशीर्वादाने चालवलं जातं. मंत्र साधा आहे, ओम देवी ब्रह्मचारिणे नमहा, पण त्याचा प्रभाव अनंत आहे. भक्तांनो, तुम्ही ऐकताय हे काही योगायोग नाही. देवी स्वतः तुम्हाला इथं बसवते, ऐकायला लावतीये, कारण तिच्या मनात आहे की माझं लेकरू मला आठवावं, मला जपावं आणि मी त्याच्या दुःखांवर औषध ठेवावं. या दुसऱ्या माळेचं महात्म्य असं आहे की जिथे श्रद्धा, संयम आणि साधना आहे तिथेच खरी शक्ती आहे आणि ती शक्ती मिळाली की मनुष्य जीवनातलं कोणतंही संकट जिंकतो. भक्तांनो, तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की काही क्षण आपल्या जीवनात जादू निर्माण करतात? जिथे श्रद्धा आणि साधना असते तिथे देवी स्वतः येऊन आपले आशीर्वाद उधळतात. आजच्या दिवशी दुसऱ्या दिवशीच्या ब्रह्मचारिणी माळेत एक साधा पण गूढ रहस्य घडणार आहे. एक मोर आणि एक हंस, त्यांची भेट आणि त्यांची साधना आपल्याला शिकवेल की शक्ती खरी श्रद्धेत आहे, शोभा नाही. तयार आहात का? चला मग सुरू करूया.
मित्रांनो, हे गाव होतं सौंदर्यपूर नावाचं. सौंदर्यपूर गावाजवळील तलावामध्ये एक मोर राहत होता. त्याची शेपटी रंगीबेरंगी, चाल गर्विष्ठ आणि गावातील सर्व प्राणी त्याच्यावर कौतुक करीत असत. मोराचा दिवस फक्त स्वतःच्या शोभेवर गर्व करण्यामध्ये जात असे. प्रत्येक प्राणी त्याच्या रंगीबेरंगी शेपटीची कौतुक करीत असे. तलावाच्या किनाऱ्यावर हंस शांतपणे पाण्यात उभा असायचा, हातात पांढरी माळ धरून, मनापासून ब्रह्मचारिणी देवीच्या स्मरणात रमलेला. हंसाची साधी साधना, संयम आणि श्रद्धा मोराला पहिल्या क्षणापासून आकर्षित करत होती. मोराला हे कधीच समजलं नाही. त्याला वाटायचं की माझा रंग, शेपटीची शोभा आणि गर्व हेच जगातलं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. एक दिवस मोराने हंसाला विचारलं, हा हंस दिवसभर काय करतोय? पाण्यात उभा राहतो, माळ जपत राहतो, काही फायदा दिसत नाही. हंस शांतपणे म्हणाला, मोरा, तू सुंदर आहेस, पण खरी शक्ती फक्त बाह्य रूपात नाही. श्रद्धा, संयम, साधना आणि देवीच्या स्मरणातूनच खरी शक्ती मिळते. मोराला अजूनही विश्वास बसत नव्हता. तो म्हणाला, फळ काय आहे? मी तर फक्त शोभा दाखवतोय आणि सर्व कौतुक मिळतं.
काही दिवसांनी तलावाच्या पाण्यात सौम्य प्रकाश पसरला, जणू काही ब्रह्मचारिणी देवी स्वतः उपस्थित झाले आहेत. हंसाने उच्चारले, ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः. पाण्याची हलकी लाट चमकली आणि मोराला जाणवले की हंसाच्या साधनेत खरी देवदृष्टी आहे. मोराने हळूहळू पांढरी माळ धरली, दिवा लावला आणि मनापासून ब्रह्मचारिणी देवीची प्रार्थना केली. जणू काही जादूच झालं. तलाव शांतीने भरला, पाणी निर्मळ झाले, मोराची अंतर्गत शोभा प्रकट झाली. मोराला समजले की श्रद्धा आणि साधना केवळ स्वतःसाठी नाहीत, तर इतरांसाठी आशीर्वाद निर्माण करतात. तो तलावाजवळील लहान पक्ष्यांना, मास्यांना, इतर प्राण्यांना आपला अनुभव सांगू लागला. जर तुम्ही हृदयात श्रद्धा ठेवलीत, संयम पाळलात, साधनेत रमाल, तर देव आपोआप तुमच्यावर कृपा करतात, मोर म्हणाला. नवरात्राचा दुसरा दिवस असताना मोर आणि हंस दररोज ब्रह्मचारिणी देवीची स्मरण करीत तलावाजवळ भेटत असत. मोर आता फक्त बाह्य शोभेवर गर्व करत नाही, तर अंतर्गत शक्ती, संयम, साधना आणि श्रद्धेच्या माध्यमातून स्वतःला आणि इतरांना आशीर्वाद देतो. एक दिवस तलावाजवळ अचानक वादळ आले. पाणी उफाळले, झाडं उलथापालथ झाली. इतर प्राणी घाबरले, परंतु मोर घाबरला नाही. त्याने हंसाकडे पाहिले आणि मनापासून ब्रह्मचारिणी देवीला प्रार्थना केली. तत्काळ वादळ थांबले, तलाव शांत झाला, सूर्यकिरण पाण्यावर चमकले आणि सर्व प्राणी सुरक्षित राहिले. मोराला समजले की श्रद्धा आणि साधना इतकी शक्तिशाली असते की संकटही देवीच्या कृपेने दूर होते. मोर आणि हंसाची ही साधना प्रत्येक प्राणी पाहत असे, त्यांच्यावर आदर्श ठरत असे. मोर आता रोज ब्रह्मचारिणी देवीची प्रार्थना करून तलावाजवळ येत असे. तो इतर प्राणी आणि गावकऱ्यांना देखील साधनेची महती सांगत असे. तलावाजवळील छोट्या मास्यांना, पक्ष्यांना, अगदी गावातल्या लोकांना देखील मोर शिकवतो की श्रद्धा, संयम आणि साधना हीच खरी शक्ती आहे. मोर आणि हंसाच्या साधनेने सौंदर्यपूर गाव शांतीने भरले. घरांमध्ये एक नवा प्रकाश आला. प्रेक्षक आणि गावकरी अनुभवू लागले की नवरात्रातील दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीच्या स्मरणातून जीवनातील अडचणी दूर होता, मन शांत होते आणि घरात प्रेम आणि सुसंवाद वाढतो. मोराने जाणले की बाह्य शोभा काहीही कामाची नाही, अंतर्गत श्रद्धा आणि साधना हेच खरे सामर्थ्य आहेत. ब्रह्मचारिणी देवीच्या माळेच्या मंत्रांचा जप केल्याने मोर आणि हंसाच्या आयुष्यात चमत्कार झाला. तलावाजवळील प्रत्येक प्राणी आता मोरासोबत श्रद्धा, संयम, साधनेत रमला आणि सौंदर्यपूर गावात देवीच्या कृपेचा प्रकाश सर्वत्र पसरला. ही कथा आपल्याला शिकवते की जर मनाने श्रद्धा ठेवली आणि साधना केली तर जीवनातील अंधकार दूर होतो, संकट दूर होतात आणि देवीचा आशीर्वाद प्रत्येक पावलावर राहतो.
मित्रांनो, मोर आणि हंसाची ही साधना आपल्याला शिकवते की खरी शक्ती बाह्य शोभेत नाही, तर श्रद्धा, संयम आणि साधनेत आहे.
सौंदर्यपूर गाव शांतीने भरले. तलाव निर्मळ झाला, घरांमध्ये प्रेम आणि सुसंवाद वाढला. मोराने जाणले की जरी त्याची शेपटी रंगीबेरंगी असेल, परंतु खरी शोभा अंतःकरणातील श्रद्धा आणि साधनेत आहे. हंस आणि मोर रोज ब्रह्मचारिणी देवीची माळ जपतात, दिवा लावतात आणि मंत्र उच्चारतात, ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः. या साधनेने तलावाजवळील प्रत्येक प्राणी आनंदी आणि सुरक्षित झाला. भक्तांनो, या कथेतली शिकवण आपल्यासाठी आहे. जेव्हा मन भक्तिभावाने देवीचं स्मरण करतं, तेव्हा जीवनातील अंधकार दूर होतो, संकटं दूर होतात आणि घर आणि मन शांतीने भरतात. मोर आणि हंसाच्या साधनेने दाखवले की श्रद्धा आणि साधना आपल्याला देवीच्या आशीर्वादाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. आजचा दिवस, दुसऱ्या माळेचा दिवस, आपल्याला शिकवतो की जर आपण मनापासून साधना केली तर आपल्या जीवनातले नऊ संकट, नऊ अडचणी, नऊ दुःख दूर होतात. जेव्हा श्रद्धा, संयम आणि साधना एकत्र येतात, तेव्हा देवी स्वतः आपल्याला आशीर्वाद देतात आणि जीवन प्रकाशमान करतात. तर भक्तांनो, मनापासून देवीची प्रार्थना करा, मंत्र जपा, हृदय शुद्ध ठेवा आणि प्रत्येक दिवशी श्रद्धेने साधना सुरू ठेवा. मोर आणि हंसासारखे आपणही जीवनातील अंधकारावर विजय मिळवू शकतो. आणि हो, जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही इतर भक्तांपर्यंत या अद्भुत कथा पोचवू शकता. जय माता दी.